Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर महानगरपालिका स्मार्ट सिटी अंतर्गत आमदार प्रणितीताई शिंदे व काँग्रेस पक्षाचे गटनेते चेतन नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक पंधराचे वैष्णवी करगुळे व नगरसेवक विनोद भोसले यांच्या प्रयत्नातून रफिक शेख घर ते वाडिया हॉस्पिटल भाजी मंडई नाल्यापर्यंत स्टॉर्म लाईन कामाचे उद्घाटन सोलापूर शहरातील उद्योगपती दिनेश शेठ अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले.
आणि पोकलेननी मेन सुरू करून.
आज आपण इथे प्रभाग पंधरामध्ये जो आपण स्कीम लाईन घालतो आहे ते तो महत्त्वाचा कारण म्हणजे अ, जे पावसाळी पाणी सगळे इथं लोकांच्या घरात जात होतं आणि लोकांना ड्रेनेजचा खूप प्रॉब्लेम होत होता.
हां, ठीक आहे, ठीक. ओके सर.
त्यासाठी आपण या- या विषयाला पाठ पाठीमागं पाठीमागं लागून हा विषय आपण मंजूर करून घेतलेला आहे.
ठीक आहे सर, ठीक आहे.
अ, जसं बाबांनी आता बोललं की महानगरपालिकेकडनं निधी मंजूर होत नव्हता. अ, ढेकळे पाटील साहेबांचा खरोखरच मनपूर्वक आभार की त्यांनी या विषयाला लगेच मंजुरी दिली आणि हा विषय झाला तो मा प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व चेतनभाऊ यांच्या सहकार्याने मंजूर झाला आणि विनोद भाऊ आणि आम्ही सगळे या- याचा पाठपुरावा करून हा विषय मंजूर करून आणलो. या या अगोदर आम्हाला हा विषय लग अगोदरच करून घ्यायचा होता हा, पण आम्हाला उशीर झाला, त्या त्याबद्दलही मी खंत मानते, कारण हा विषय अ, हा निधी खूप मोठा होता आणि आता याला यशस्वी मिळाला, आम्हाला यशस्वी आम्ही पार पडलो हे त्यासाठी आमचा आ- आम- मला खूप आनंद होतो आहे. आणि या उद्घाटना अग्रवाल सर असू दे, दा विनोददा सर, विनोद सर असू दे, मेत्रे सर, मराठी सर, शेख सगळ्यांनी उपस्थित राहिल्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानते.
एरियातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि आपल्या प्रभागाचे प्रभाग नंबर पंधराचे आपले सगळे लाडके कॉर्पोरेटर करगुळेताई, विनोदजी भोसले, चेतन नरोटे साहेब, आपण सगळ्यांनी ह्याच्या प्रयत्नातनं इथं लोकांच्यासाठी, ज्या लोकांच्या घरात, ज्यांची लोक घरं जमिनीपेक्षा खाली गेलेली आहेत, त्यांच्या घरात जे पाणी शिरतंय ते तसदी लक्षात घेऊन, त्यांचा त्रास लक्षात घेऊन आपण जे इथं गव्हर्नमेंटकडनं पैसे मंजूर करून ही जी पाईपलाईन घालताय त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. दुसरी गोष्ट म्हणजे हे काम जे होणार आहे त्यात सगळ्यांचा फायदा आहे. इथले जे नागरिक आहेत ज्यांना त्रास आहे तो लवकरात लवकर कमी होणार आहे आणि येणाऱ्या पावसाळ्यात गेल्या वर्षी जो प्रॉब्लेम झाला आहे तो येणार नाही.
यावेळी ॲपल जिमचे मालक सज्जाद शेख, कोनापुरे चाळ मोची समाजाचे अध्यक्ष बसवराज मेत्रे, जनरल सेक्रेटरी रंगानाथ मरेड्डी, अमन हॉटेलचे मालक कुरेशी व नूर सायकल मार्टचे मालक आनंद भोगे, मोनेश भाईजी घंटे, भीमा बज्जार व या भागातील माता भगिनी, युवक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.